ऑगस्ट महिनेचा 26 तारखेला मालवणच्या राजकोट किल्ला परिसरामध्ये उभारलेली शिवप्रतिमा कुशल आणि केवळ मालवणातच असलेली सिंधुदुर्ग किल्ल्याने तर या जगाच्या काना कपरत असलेल्या शिवप्रेमी एक प्रचंड संतापाची भावनाची लहर लाट उसळी आणि त्याचाच परिपाक म्हणून मालवण मध्ये शिवप्रेमींच्या वतीनं निषेध मोर्चा आयोजित झाला महाविकास की जाहीर सभा झाली या सभेला या मोर्चा आणि शिवप्रेमींनी पुकारलेल्या बंदला मालवणवासी आणि सिद्धिदुर्गवासी यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला तेव्हापासून एक गोष्ट शिवप्रेमींच्या मनामध्ये होती ही गोष्ट आता लवकरच साकार होत आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आज आपल्या सर्वांना निमंत्रित केलेलं आहे की आपल्या माध्यमातून शिवप्रेमींच्या समोर पोहचवण्यासाठी सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा येत्या रविवारी म्हणजे सहा तारखे संध्याकाळी पाच वाजता या तळा दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मालवणवासीय सिंधुदुर्गवासियांच्या मनात उसळलेल्या जनक शोभाला कुठतरी एक विधायक रूप द्यावं यासाठी म्हणून आम्ही प्राध्यापक नितीन बनगुडे पाटील जे आपल्या महाराष्ट्राला शिव व्याख्याते म्हणून सुपरिचित आहे त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे खर सांगायचं तर हे व्याख्यान या घटनेच्या नंतर लगोलग आयोजित करायचं होत पण ताबडतोब असलेला गणेशोत्सव या गणेशोत्सवामध्ये आपण सगळेच जण दंग असतो त्यामुळे या बनवडे पाटलांचे व्याख्यानाच्या आयोजनाची तारीख ती थोडीशी उडंढक आता नवरात्र उत्सवाच्या या अत्यंत मंदी वातावरणामध्ये हे व्याख्यान आयोजित शिवसन्मान यात्रेची सुरुवात आहे असं म्हटलं तर अवघड असणार नाही प्लस सर्वांना माहिती आहे की प्राध्यापक नितीन बनकुडे पाटील हे या महाराष्ट्रामध्ये

काही जनातलं काही मनातलं आणि यशाचा पुस्तक ही प्रसिद्ध आहे हा असा एक साहित्यिक प्राध्यापक शिवप्रेमी व्याख्याता। त्याला निमंत्रण आम्ही शिवप्रेमींच्या वतीनं दिलं त्याने ते स्वीकारलं आणि त्याच्या रविवार टाईम पर वाजता छत्रपतीची शिवलंबा असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर मालवणच्या माळगुणच्या बंदजेटीमध्ये त्या जेटीच्या परिसराम आहे त्यांचं महाव्याख्यान व्याख्यान पाहिजे केला आणि आपल्या माध्यमातून सिंधुदुर्गातील तमाम शिवप्रेमींना शिवप्रेमींच्या वतीनं आव्हंत की या व्याख्यानासाठी रविवारी सायंकाळी पाच वाजता सर्वांनी उपस्थित राहावं आणि प्राध्यापक निधी मुंडे पाटील यांच्या यांच्यामध्ये शिवचरित्रावरच व्याख्यान ऐकावं यातले सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे ही शिवसन्मान यात्रा जोपर्यंत या पुतळ्याच्या कामामध्ये झालेला भ्रष्टाचार भडकीला येत नाही खऱ्या भ्रष्टाचार्यांना शासन होत नाही तो पर्यंत नाही शांत होणार नाही प्रत्येक शिवप्रेमींच्या मनातली ही आस आम्ही तशीच ठेवणार